मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील मार्डी येथील रुपाली पोळ यांच्या घरी यंदा गौराई निमित्ताने मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची महिला पूजेचा आकर्षक देखावा सादर करण्यात आला आहे. या देखाव्यात मधोमध गणपतीची आकर्षक आणि सुबक मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली असून दोन्ही बाजूस दोन गौराईंची मांडणी केली आहे. खाली चार महिला बसलेल्या दाखवण्यात आल्यात. पारंपरिक शैलीमध्ये गुरुवारची पूजा सजवण्यात आली आहे. देखाव्याला शोभा आणण्यासाठी लहान मोठी खेळणी, सर्व प्रकारची मिठाई आणि फराळाचे पदार्थ उत्तमरित्या मांडण्यात आले आहेत. तसेच कागदी आणि रेडीमेड फुलांनी तसेच इलेक्ट्रिकल माळांनी सुंदर सजावट करण्यात आली. हा आकर्षक देखावा पाहण्यासाठी लहान मुले आणि महिलांची मोठी गर्दी झाली होती. उपस्थितांनी या उपक्रमाचे कौतुक करत पारंपरिक संस्कृती जपण्याचा उत्तम प्रयत्न झाल्याचे सांगितले. यावेळी रुपाली पोळ मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाल्या, गौराई समोर हा देखावा साकारताना आमचा उद्देश पारंपरिक संस्कृतीचे दर्शन घडवणे आणि महिलांच्या धार्मिक सहभागाचे महत्त्व अधोरेखित करणे हा होता. या देखाव्यातून मूळ ग्रामीण भागातील संस्कृती जपली गेली आहे. गावकऱ्यांनी दिलेली दाद आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. रुपाली पोळ यांनी गौराईसमोर हा देखावा साकारताना पारंपरिक संस्कृती आणि महिलांची भूमिका अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. महिलांच्या सहभागामुळेच हा देखावा अधिक भावनिक आणि आकर्षक झाला. स्थानिक नागरिक आणि महिला मंडळींनी या उपक्रमाचे कौतुक केले असून गौराईसमोर पारंपरिक संस्कृतीचे दर्शन घडविणारा हा देखावा विशेष भावला, अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी विठ्ठल काटकर, कुकुडवाड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.